जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये चकमक झालेली आहे. केलरच्या वन परिसरामध्ये घेराबंदी आणि शोध मोहिमेच्या दरम्यान गोळीबाराचे आवाज पुन्हा एकदा ऐकू येत आहेत. घेराबंदी कडक करण्यात आली आहे आणि अधिक सुरक्षा दलांना या भागामध्ये सध्या पाठवण्यात आलेलं आहे. जम्मू काश्मीरच्या शोपियान भागामधली चकमक आपण पाहतोय. सोमेश कोलगे आपल्याला माहिती देत आहेत. सोमेश,
आज सकाळपासूनच जम्मू काश्मीरात ही कारवाई सुरू झाल्याचं कळतंय. तिथे काही दहशतवादी लपले असल्याची माहिती ही पोलिसांना आणि यंत्रणांना मिळाली आणि त्यानंतर मग तिथे आता थेट जाऊन पोलीस या दहशतवाद्यांना पकडण्याचा प्रयत्न करत होते आर्मी, परंतु त्यांना त्यांच्यावरती हल्ला झाला आणि मग आता शेवटी तिथे हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून एन्काउंटर सुरू आहे असं कळत आहे.
अगदी सोमेश, साधारण कधीपासून हे सुरू आहे ही चकमक, काही माहिती कळू शकली आहे?
आणि आज सकाळी साधारणपणे सूर्य उजाडल्यानंतर याविषयीचं जे सर्च ऑपरेशन्स मग गेले काही दिवस जम्मू काश्मीरात सुरू आहेत, तर ते सर्च ऑपरेशन सुरू होतं, त्या दरम्यान हा प्रकार घडलाय असं समजतंय.
हम्म, ठीक आहे, अगदी धन्यवाद सोमेश माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.